नाही. म्हणून मला खात्री आहे की आपले हे प्रश्न हळूहळू सगळे सुटतील आणि म्हणून मी कर्जत तालुक्याच्या कर्जत, नेरळ, माथेरान आणि सबंध खेडाच्या परिसरातील नागरिकांना मनापासून धन्यवाद देतो की तुम्ही दाखवलेल्या या प्रेझन्सीमुळे आणि तुम्ही दाखवलेल्या सहकार्यामुळे आज आपण या चांगल्या पद्धतीने या MSCBचा कुठलाही गडबड गोंधळ न करता शांततेच्या आणि खरोखर लोकशाहीच्या मार्गाने आपण हे आंदोलन संपवण्याकडे वळलेलो आहे. या ठिकाणी बोलण्यासारखं खूप आहे, पण वेळ पण झालाय, मध्ये अर्धा तास पाऊस पडला, साहेबांना पण पुन्हा जायचं आहे. तर या ठिकाणी मी एवढंच सांगेल साहेब की कर्जतकरांच्या मागण्या आमच्या रास्त आहेत. आपणही त्याचा अभ्यास 100% आपण केलेला असेल, केंद्र साहेबांनी केला म्हणजे आपण 100% केलेला असेल. हळूहळू का होईना पण हे प्रश्न मिटले पाहिजे, जेणेकरून जनतेच्या पण लक्षात येईल की असे दोन अधिकारी होते, पनवेलचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आणि कर्जतचे अधिकारी, या दोघांनी मिळून कर्जतमधला अनेक 30 वर्ष न बदललेले पोलचा प्रश्न आज या ठिकाणी या आंदोलनाच्या माध्यमातून सुटणार आहे, त्याचा आम्हाला जास्त आनंद होणार आहे. म्हणून पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना स्टेजवरील सर्व उपोषणकर्ते, सर्व देणगीदार, सर्व व्यापारी, पत्रकार, वकील, अनेक सामाजिक कार्यकर्ते, सर्व पक्षातले राजकीय नेते, ज्यांनी ज्यांनी आपल्याला या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे, काहींनी मॉरल सपोर्ट केला, काहींनी पैशाने सपोर्ट केला, काहींनी वेगळ्या पद्धतीने सपोर्ट केला आणि प्रमुख म्हणजे माने साहेब, हे सगळे या ठिकाणी उपस्थित झाले. तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी महिला वर्ग सुद्धा साहेब या उपोषणामध्ये मोठा सहभाग दिसला. नाहीतर महिलांची अवस्था काय असते, घरामध्ये जेवण करण्यामध्येच वेळ जातो, पण त्यातही या महिला वर्गाने मोठ्या फार प्रमाणात वेळ काढला आणि या उपोषणाचं खरं सक्सेस म्हणजे महिला आपल्याबरोबर जॉईन झाला त्याचा आहे. पुन्हा एकदा आपल्या कर्जत तालुक्याच्या सर्व नागरिकांना, वीज ग्राहकांना विनंती करतो की याच्या पुढे कामासाठी लाईट जाणार आहे आणि आता त्यांनी ग्रुप पण बनवलेले आहे, त्याच्यामध्ये आपल्याला उशिरा का होईना 10-15 मिनिटांनी आपल्याला आपण त्या ग्रुपमध्ये जॉईंट व्हा. प्रत्येक ठिकाणचे वेगळे 8 ग्रुप बनवलेले आहेत आणि त्या त्या ठिकाणच्या लोकांना लाईट जाणार आहे तर कशासाठी जाणार आहे हे आपल्याला मेसेज निश्चित येणार आहे. पुन्हा एकदा माने साहेब, केंद्रे साहेब यांचा मनापासून धन्यवाद. कैलासजी मोरे आणि रंजन दातार या दोघांची जास्त मेहनत आहे. मी तर माईक पुढे बोलतो, शिक्षक असल्यामुळे मला बोलायला काही सांगायला लागत नाही.